ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व दिले जाते. मराठी संस्कृतीच्या अनुयायांसाठी या दिवसाचे खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रात अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मंदिरात विशेष व्यवस्था केली जाते. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जळालेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशाची उपासना केल्याने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी या नावावरूनच कळून येतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात, जीवनात सुख शांती येते. हे व्रत पाळणाऱ्याला चांगली बुद्धी आणि जीवनात सुख प्राप्त होते. आता अगदी तुम्हाला संकष्ट चतुर्थीचे आणि विनायक चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदा येणाऱ्या या अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 12 ऑगस्टला सकाळी 8:40 सुरू होणार असून या तिथीची समाप्ती बुधवारी 13 ऑगस्टला सकाळी 6:35 होणार आहे. आता उदय तिथीनुसार आपण संकष्ट चतुर्थी ही 12 ऑगस्टला साजरी करायची आहे, कारण की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला देखील खूप महत्त्व आहे. तर यावेळी चंद्रोदयाची वेळ ही रात्री 8:59 असेल. तर याच वेळी आपण हा अंगारकी चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा अगदी त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात, चिडतात किंवा अनेक समस्या असतात. मुलांना नोकरी मिळत नाही, तसेच त्यांना संतानप्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही. अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाला या समस्या असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल.
तर शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. तर आता आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा घरामध्ये आपल्या कोणी ना कोणी येत असतं आणि काही व्यक्ती तर मांसाहार करून देखील घरामध्ये येत असतात. त्यामुळे घराची शुद्धी होणे अत्यंत गरजेचं आहे. घराची शुद्धी करायची आहे आणि त्यानंतरच आपण हा उपाय करायचा आहे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे. तर या दिवशी घरामध्ये चौमुखी दिवा प्रज्वलित करणे याला देखील खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही चारी बाजूने संकट येत असतात तर ते दूर होत असतात. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आणि विशेषतः यावर्षी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे या दिवशी तर आवर्जून आपण असा कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल, तिळाचं तेल टाकू शकता. पण हा दिवा आपण चौमुखी पद्धतीनेच प्रज्वलित करायचा आहे. अगदी मातीची पंती देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. यानंतर आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे. आता सर्वात प्रथम बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. तसेच अभिषेकाचं जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण तीर्थ म्हणून थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच बाप्पाचा आशीर्वाद देखील मुलांना प्राप्त होत असतो. थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता देखील दूर होण्याचं काम होत असतं. आता यानंतर बाप्पाला आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील तर या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. आपल्याकडून जेवढ्या गोष्टी होतील तर तेवढ्या गोष्टी आपण आवर्जून करायच्या आहे, कारण की या अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे.
आता आपण आपल्या मुलांना गणपती अथर्वशीषचं पठण देखील करायला लावायचं आहे किंवा अगदी त्यांना म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी गणपती अथर्वशीष आपण आवर्जून म्हणायचंच आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्यावरती जे काही संकट विघ्न येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला 108 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. आता हिरवे मूग जिथे किराणा बाजार आपण आणतो तर तिथून आपल्याला हिरवे मूग सहज मिळून जाईल. तर तिथून आपण 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. हे हिरवे मूग अख्खे असावे, ते एका वाटीमध्ये ठेवायचे आहे आणि आपण एक हिरव्या रंगाचा कपडा देखील घ्यायचा आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो. तसेच भगवान श्री गणेशांना हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तर हिरव्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे. अगदी आपल्या हाता एवढं छोटंसं हिरव्या रंगाचं कापड असेल तरी पण चालेल. तर ते आपण भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. तर आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे आपण गुपचूप हा उपाय करायचा आहे. तर आता एक हिरव्या मुगाचा दाणा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. परत एक हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा आहे, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणावा आणि तो हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते 108 हिरव्या मुगाचे दाणे आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आता आपल्याला याची पोटली बांधायची आहे आणि ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत तर त्या तुम्ही भगवान श्री गणेशांना सांगायच्या आहे. आता तुम्हाला जर 2 मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला 2 पोटल्या बनवायच्या आहे. त्यानंतर त्या पोटलीला आपण धूप दीप दाखवायचा आहे. ही पोटली आपण भगवान श्री गणेशांसमोर तशीच ठेवायची आहे. आता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ही पोटली आपण तिथून उचलायची आहे आणि आपली मुले जेव्हा झोपतात तर मुलांच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. किंवा अगदी जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुले आल्यानंतर त्यांचा वापर जास्त ज्या ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. फक्त स्वच्छ जागी ठेवावी आणि अंधारी जागा नसावी. तर अशा ठिकाणी आपल्या मुलांचे नाव घेऊन ती पोटली ठेवायची आहे. आता ही पोटली ठेवल्यानंतर आपण ती रात्रभर ही पोटली तशीच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच श्रावण बुधवारी आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर ही पोटली आपण तिथून उचलायची आहे आणि जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. आता भगवान श्री गणेशांचं मंदिर नसेल तर अशा वेळेस भोलेनाथांचं मंदिर असेल, माता लक्ष्मीचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो, पण तिथे भगवान श्री गणेशांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच. तर तिथे आपण ही पोटली घेऊन जायची आहे. तिच्यामध्ये आपण हिरवे मूग ठेवलेले आहे. त्याचसोबत बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या वस्तू देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. तसेच भगवान श्री गणेशांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे, 21 दुर्वाची जोडी, जास्वंदीचं फूल, ज्या काही गोष्टी उपलब्ध होतील तर त्या सर्व गोष्टी तुम्ही बाप्पाला तिथे ठेवायच्या आहे. त्यानंतर ही हिरव्या रंगाची पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती बाप्पाला आपण बोलायची आहे. आता अगोदरच्या दिवशी जी इच्छा बोलली होती तीच इच्छा परत तुम्ही बोलायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांचा विवाह जुळून येत नसेल किंवा त्यांना संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आपल्या मुलांबाबत अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल आपण बाप्पाला सांगायचं आहे. ही हिरवी पोटली आपण बाप्पाच्या चरणाजवळ तिथे ठेवायची आहे आणि मंदिरामध्ये बसून ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता आपण घरी यायचं आहे. घरी येत असताना आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.